टीम इंडियाचा पाकिस्तानविरुद्ध भीम पराक्रम, अशी कामगिरी करणारा ठरला पहिलाच संघ. तर भारताने पाकिस्तानला या आशिया कपमध्ये दोन वेळा पाकिस्तानचा पराभव केलेला आहे आणि पाकिस्तानविरुद्ध भीम पराक्रम मोठा रेकॉर्ड केलेला आहे. असे करणारा तो पहिलाच संघ ठरलेला आहे. तर कोणता विक्रम झालेला आहे हे आपण पाहूया. तर I C सीच्या ज्या टुर्नामेंट असतात त्या टुर्नामेंटमध्ये पाकिस्तानला भारताने अनेक वेळा पराभूत केले आहे आणि एकतर्फी पराभूत केले आहे. कुठेही पाकिस्तान भारताला हरवेल असे वाटले नाही. दोन हजार बावीस सालापासून पाकिस्तानला भारताने पराभूत केलेले आहे. कोणत्याही I C सीच्या ज्या स्पर्धा असतात त्या कोणत्याही स्पर्धामध्ये पाकिस्तान टिकू शकलेला नाही. सलग I C सीच्या स्पर्धामधील आठ मॅचमध्ये भारताने पाकिस्तानला पराभूत करण्याचा पराक्रम केलेला आहे आणि हा पराक्रम कोणत्याही संघाने केलेला नाही. दोन हजार बावीस जेव्हा विराट कोहलीने हॅरिस रौफला स्ट्रेटला सिक्स मारून विजय मिळवून दिला होता, तेव्हापासून भारताला पाकिस्तान पराभूत करू शकले नाही. I C सीच्या टुर्नामेंटमध्ये पाकिस्तान भारताला पराभूत करू शकले नाही. दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस, दोन हजार पंचवीस चॅम्पियन ट्रॉफी असो, आता दोन हजार सव्वीस आशिया कप असो, कोणत्याही I C सीच्या स्पर्धामध्ये पाकिस्तान भारताला पराभूत करू शकले नाही. हा टीम इंडियाचा पाकिस्तानविरुद्ध भीम पराक्रम आहे. हा मोठा रेकॉर्ड आहे. तर भारत विरुद्ध पाकिस्तान आणखी या आशिया कपच्या फायनलमध्ये भिडू शकतात. काल पाकिस्तानने श्रीलंकेचा पराभूत केलेला आहे, तर आणखी भिडू शकतात. तर फायनलमध्येही भारत पाकिस्तानचा धुव्वा उडवणार का? आपणास काय वाटतं आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.